वकील गुणरत्न सदावर्ते यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे नेते भैयाजी जोशी यांनी मराठी भाषेबाबत केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचं समर्थन केले. भैयाजी जोशी यांच्या वक्तव्यावर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी टीका केली होती. त्यावरून गुणरत्न सदावर्ते यांनी राज ठाकरे यांच्यावर थेट निशाणा साधलाय. विशेष म्हणजेच फक्त राज ठाकरे यांच्यावरच नाही तर सदावर्ते यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावरही सडकून टीका केली. पाहूयात.
पूर्णपणे समर्थन करतो, त्यांच्या वक्तव्याचं स्वागत करतो आणि जे टीकाकार टीका करत आहेत त्यांनी दुसऱ्यांना शिक म्हणजे भाषेचं ज्ञान पाजरायचा प्रयत्न करू नये. उद्धवच्या बाबतीमध्ये म्हणेल की ठीक आहे बाबा, तू काय तो कलाकार आहेस, कलाकारांची एक वेगळी रिस्पेक्ट असू शकेल, परंतु तू भाषेचा ज्ञानी नाही आहे उद्धव. आणि त्याचबरोबर राज ठाकरेंच्या बाबतीत मला म्हणायचं आहे की राज ठाकरे, आपण एका पातळीवर राहून बोललं पाहिजे. आपण राजकारणासाठी भाषेची चूल मांडून आपण त्याच्यावर राजकारण करावं, परंतु भारताच्या संविधान भारताच्या माननीय सर्वोच्च न्यायालयाने स्पष्टपणे डोमिसाईल सांगताना पूर्ण देश हा देशातला रहिवासी हा डोमिसाईल आहे, देशात तो कुठेही वावर करू शकतो, याचाच अर्थ लिबर्टी आहे भाषेची सुद्धा. ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लँग्वेज लँग्वेज जी आहे महाराष्ट्राची मराठी असू शकेल, परंतु याचा अर्थ मराठी व्यतिरिक्त दुसरी भाषाच बोलता येणार नाही असा प्रतिबंध कुठेही नाहीये. तक्रार महाराष्ट्रामध्ये बॉम्बे हायकोर्ट आहे, भाषा काय आहे? मराठी जरी वकील असेल तर युक्तिवाद कोणत्या भाषेत होतो, जजमेंट कोणत्या भाषेत होते? स्वतःची लेकरं, मला असं वाटतंय की ज्ञान देताना अपने गिरेबान में भी झांक के देखो. राज ठाकरे, लक्षात ठेवायचं की गरीबाचे लेकरं सुद्धा इंग्रजीत शिकले पाहिजेत, विश्व वैश्विक ठिकाणी नोकऱ्यांना गेले पाहिजेत, ते सुद्धा मोठे राजकारणी झाले पाहिजेत देश पातळीवरले. स्वतःची लेकरं इंग्रजी शाळेमध्ये शिकवायची आणि दुसऱ्यांना स्वतःच्या अवलादी इंग्रजी शाळेत शिकवायच्या आणि दुसऱ्यांना भाषेचं ज्ञान पाजायचं, हे नाही चालत. आणि त्यातल्या त्यात मला सांगायचं आहे की आज आपण जर मराठीच्या बाबतीत बोललं आणि भाषांच्या बाबतीत बोललं तर वेगवेगळ्या मराठी भाषांचे सुद्धा वेगवेगळे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी आपापली रचना आहे आणि भाषा ही समजण्याचं तंत्र आहे. भाषा ही मुघली पद्धतीने स्ट्रेच करण्याची गोष्ट नाहीये. आणि म्हणून आज आपण जर नागपूरमध्ये बघितलं आमच्या, तर नागपूरमध्ये किती टक्के लोक हिंदीत बोलतात ते बघा. त्याच्यामुळे उत्तर भारतातला माझा भाऊ असेल, जर तो भोजपुरी बोलत असेल तर तू हे बोलू शकत नाहीस. मॉलमधला दुकानदार असेल, तू मराठीतच बोललं पाहिजेस, हे नाही चालत संविधानासमोर. त्याच्यामुळे हे सगळे राजकीय चुली सांभाळणारी माणसं आहेत आणि त्याच्यामुळे वैचारिक दिवाळखोरीतून हे सगळं असं राजकारण करत असतात. त्या त्या गोष्टीला फार महत्व द्यावं असं मला वाटत नाही. त्यातले त्यात तो काय नाव तो याचा आमदार अं, म्हणजे कलानगरचा तो आमदार तर म्हणजे भलतच काहीतरी शहाणपण शिकवायला निघालाय तो आमदार. तो म्हणते तुकडे तुकडे. अहो, छोटं राज्य ही संकल्पना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे. तुम्ही थोडा अभ्यास करा ना, काय परब नाव आहे त्या आमदारांचं, थोडा अभ्यास करा. स्वतंत्र विदर्भ आमची मागणी आहे, स्वतंत्र विदर्भ झाला पाहिजे ही आमची मागणी डंके की चोट पे. या अधिवेशनात सुद्धा आम्ही विनंती करतो की स्वतंत्र विदर्भ झाला पाहिजे. त्याच्यामुळं मला असं वाटतंय की राजकारण आणि तुष्टीकरण हे भाषेच्या आधारावर, प्रांताच्या आधारावर आता बंद केलं पाहिजे.